राहाता नगरपालिकेने खरेदी केलेल्या इटली बनावटीचे पंप असलेले सक्शन तसेच जेटिंग मशीनचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झालाय. यावेळी राहाता नगरपालिकेच्या नगराध्यक्षा ममता पिपाडा यांच्या हस्ते या मशीनचे पूजन करून लोकार्पण करण्यात आले. यावेळी डॉक्टर राजेंद्र पिपाडा, अनंतराव गांधी, डॉक्टर मंगला गाडेकर, निवृत्ती गाडेकर, बाबूलाल पिपाडा, सुनील सदाफळ, भाऊसाहेब आरणे, शिवसेना शहर प्रमुख गणेश सोमवंशी, मनसेचे विजय मोगले, आरपीआयचे दिलीप वाघमारे, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, विजय मुत्था, प्रवीण मुर्तडक, सर्जेराव भगत, सिराज शेख, हरी गाडेकर तसेच राहाता नगरपालिकेचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
राहाता नगरपालिकेला भुयारी गटार स्वच्छता योजनेसाठी आम्ही सहा हजार लिटरची ही गाडी दिली आहे, टँक कॅपॅसिटी. ही टाटाच्या अकरा शून्य नऊ चासीवरती बॉडी बिल्डिंग झालेली आहे. या टाकीवरती सहा एम एम थिकनेसचं, एवढं जाड जास्त थिकनेसचं टँक बसवलेलं आहे, कारण त्याचं व्हॅक्यूम आणि प्रेशर हे जास्तीत जास्त आहे. दोन बार प्रेशर आहे. व्हॅक प्रेशर असल्यामुळे त्याला जाड थिकनेसचा पत्रा लावावा लागतो. पाच एम एम, चार एम एम, तीन एम चालू शकत नाही, कारण तो दाबला जाऊ शकतो. या सक्शन मशीनला हाय प्रेशरने सक करण्यासाठी त्याला इम्पोर्टेड पंप वापरलेले आहेत आणि इम्पोर्टेड पंपावरनं ह्या मैला पूर्णपणे सक केला जातो आणि हा मैला पूर्णपणे घुसळून किंवा प्रेशरने मिक्स केला जातो. मिक्स केलेला हा कच मैला हा व्हॅक्युमाइज करून पूर्णपणे टाकीमध्ये भरला जातो आणि टाकीमध्ये भरलेला कचरा मैला हा तुम्ही तुमच्या न नगरपालिकेमध्ये कुठेही ठेवून, म्हणजे याच्यामध्ये डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकून तुम्ही हा सेंद्रिय खत म्हणून विकू शकता नगरपालिका. याच्यामध्ये या मै क याचे वैशिष्ट्य असं आहे व्हॅक्यूमचं की याच्यामध्ये तीन इंचाच्या बॉलवॉलमधनं सम पाईपामधनं पूर्ण हा मैला आतमध्ये घेतला जातो. असं नुसतं नुसतं पाणी पाणी ओढलं जात नाही. घट्ट मैला हा जो आहे, सरभरीत मैला हा पूर्ण उचलतो. याच्यामध्ये चेंडू, लाकूड, जे मा पाण्याबरोबर जे काही घटक असतात ते ओढले जातात. ड्राय कचरा ओढला जात नाही, पण पाण्याबरोबर जे काय त्याच्यामध्ये मिक्सिंग झालेलं असतं ते सगळं सगळं ओढलं जातं आणि पूर्ण खालचा तळ स्वच्छ केला जातो आणि पूर्ण हा याच्यामध्ये मैला भरला जातो. हा टँकरमध्ये हा सक्शनचा भाग झालेला आहे. जेटिंगमध्ये तुम्हाला स्वच्छ पाण्याने जिथे ब्लॅक ब्लॉकेजेस आहे, जिथे तुमचं भुयारी गटारे जे आहे त्या भुयारी गटारेमध्ये पूर्णपणे भुयारी गटार हे क्लीन केलं जातं आणि त्याच्यामध्ये हाय प्रेशरने जिथं अडकलेलं माती, दगडं काय असेल ते फोडून चोकअप काढून पूर्णपणे हा मैला बाजूला सारून तुम्हाला पाण्याला वाट केली जाते आणि तो मैला किंवा जो वॉटर जे आहे ड्रेन वॉटर ते चो क्लीन करून त्याला वाट दिली जाते आणि पूर्णपणे तुम्हाला एका ब्लॉकमधनं सिवर ब्लॉकेजमध्ये दुसऱ्या सिवर ब्लॉकेजमध्ये जाता येतं.
अशी ही सिस्टीम आहे. अ, याच्यामध्ये स्प्रे गन, स्प्रे गनने तुम्हाला पूर्णपणे जे अ, घाण पाणी पडलं असेल किंवा कुठे काय पडलं असेल, मुताऱ्या वगैरे खराब असतील, ते तुम्हाला क्लीन करता येतं. ही पूर्ण सिस्टीम या याच्यामध्ये दिलेली आहे. ही थ्री वन सिस्टीम आहे, याला म्हणतात सक्शन जेटिंग कॉम्बिनेशन मशीन.
आज आम्हाला सांगायला आनंद वाटतो की राहाता शहराच्या वैभवात भर घालणारी एक गाडी या ठिकाणी नगरपालिकेने घेतलेली आहे. जेटिंग व सक्शन मशीन ही टाटा कंपनीची नऊ टनाची गाडी नगरपालिकेने घेतलेली आहे. या गाडीद्वारे भुयारी गटार जर चोकअप झालेली असेल तर त्याचं चोकअप त्या ठिकाणी अत्यंत तातडीने निघलं जाईल आणि गटारी परत प्रभावित त्या ठिकाणी होतील. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी हे प्रॉब्लेम येऊ शकतात त्या ठिकाणी तात्काळ नगरपालिका ही गाडी त्या ठिकाणी पाठवेल आणि ते चोकअप त्या ठिकाणी काढेल. दुसरा विषय आहे की काही ठिकाणी चेंडू असेल, लाकडी काही वस्तू असतील, अशा वस्तू जड वस्तू त्या ठिकाणी दगड असतील, ते अटकलेले असतील तरी ते सक्शनद्वारे त्या पाईपमध्ये त्या ठिकाणी ओढलं जाईल आणि ते सुद्धा आपल्याला डम्पिंग ग्राउंडवर त्या ठिकाणी टाकता येईल. म्हणून अत्यंत चांगली सुविधा या राहाता नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या राहाता शहरामध्ये त्या ठिकाणी सुरू होत आहे. आणि आज या गाडीचा लोकार्पण सोहळा राहत्याच्या नगराध्यक्षा ममता पिपाडा, त्यानंतर या वीरभद्र देवस्थानचे भगत सर्जेराव भगत, सुनील भाऊ सदाफळ, बांधकाम समितीच्या सभापती डॉक्टर मंगलाताई गाडेकर, त्यानंतर आरोग्य समितीचे सभापती निवृत्ती आप्पा गाडेकर, भाऊसाहेबजी आरणे, आमचे काही बाकीचे नगरसेवक आणि राहाता शहरातील नागरिक या सगळ्यांच्या बरोबर या गाडीचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. निश्चितपणे राहाता शहराचा विकास करताना या बरीच कामं त्या ठिकाणी भविष्यात होणार आहे. आता हे आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते राहाता शहराचं बाजारतळ, त्याचं डा त्याचं कॉन्क्रिटीकरण दोन हजार तीनमध्ये त्या ठिकाणी तत्कालीन नगराध्यक्ष त्यावेळेच्याच ममता पिपाडा असताना त्या ठिकाणी झालेलं होतं. आत्ताही येणाऱ्या पंधरा दिवसात या कॉन्क्रिटीकरणाचं रिन्युएशनचं काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. जॉगिंग ट्रॅक, त्या ठिकाणी स्मशानभूमी अशी बरेच कामाच्या निविदा त्या ठिकाणी काढलेल्या आहे. पाण्याच्या योजनेचं कामही त्या ठिकाणी चालू आहे. गावातले चांगले गार्डन त्या ठिकाणी ओपन स्पेस ज्या ठिकाणी आहे त्याही डेव्हलप करायचं काम त्या ठिकाणी भविष्यात सुरू होणार आहे. त्यानिमित्ताने नागरिकांना बसण्या उठण्यासाठी, विरंगुळ्यासाठी ती जागा, त्या जागेमध्ये लोक आनंदात त्या ठिकाणी जाऊ शकतात संध्याकाळच्या वेळ वेळेस. अशा चांगल्या प्रकारच्या सुविधा आप राहाता नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. निश्चितपणे या भुयारी गटरीच्या योजनेकरता नागरिकांचंही सहकार्य आवश्यक आहे. ज्या ज्या ठिकाणी गल्ली बोळामध्ये अडचणी येतील त्या ठिकाणी नागरिकांनी सहकार्य करावं, कारण ही योजना ही आपल्यासाठीच आहे. वाड्या वस्त्यांपर्यंत सुद्धा या भूमिगत गटरीचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि निश्चितपर्यंत नुसते गावा गावापुरतीच नाही तर वाड्या वस्त्यांपर्यंत सुविधा सर्व शेतकऱ्यांना, सर्व नागरिकांना त्या ठिकाणी मिळणार आहे. जनतेने यापुढे या योजनेला सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
या मशीनद्वारे पाण्यामध्ये साचलेला गाळ, मैला, लाकडी वस्तू, धातू या सर्व गोष्टींचा उपसा केला जातो. तसेच तुंबलेल्या गटारी पाण्याच्या प्रेशरद्वारे मोकळ्या करून गटारी प्रवाहित करण्याचे काम या मशीनद्वारे केले जाणार असून राहाता शहरातील जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने हे मशीन फायदेशीर ठरणार आहे. सक्शन तसेच जेटिंग मशीन ही गाडी राहाता शहराच्या वैभवात भर घालणारे वाहन आहे. यावेळी या मशीनचे प्रात्यक्षिक घेऊन मशीनची चाचणी घेण्यात आली. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.